फिर्यादी रिक्षाचालक चांद मोहम्मद शेख वय अठ्ठेचाळीस, राहणार मौलाली चौक, सोलापूर याच्यावर चाकू हल्ला करून त्यास जखमी केल्याप्रकरणी आरोपी शिक्षक अरुणकुमार लक्ष्मण हुच्चे वय पंचेचाळीस, राहणार राघवेंद्र नगर, सैफुल, सोलापूर याची मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी निर्दोष सुटका केली. हकीकत अशी, आठ जुलै दोन हजार बारा रोजी सकाळी पावणे आठच्या सुमारास विजापूर नाका ते सात रस्ता जाणाऱ्या रस्त्यावरील कंबर तलावाजवळील सय्यद बुखारी दर्गासमोर फिर्यादी चांद शेख हा त्याची रिक्षा बंद पडल्यामुळे थांबला होता. त्यावेळी तिथे आरोपी शिक्षक अरुणकुमार हुच्चे हे त्याच्या साथीदारांसह आले. पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून अरुणकुमार हुच्चे यांनी शिवीगाळ करत चांद शेख याच्या गळ्यावर, पोटावर त्यांच्याजवळील चाकूने वार करून जखमी केले. चांद शेख याने सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार घेतले. अशा आशयाची फिर्याद शेख याने सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून हुच्चे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी केला. फिर्यादीने आरोपीविरुद्ध खोटी केस केली असून फिर्यादीच्या जबाबास वैद्यकीय प्रमाणपत्र आणि परिस्थितीजन्य पुरावा साथ देत नसल्याने गुन्हा शाबित होत नसल्याचा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट अल्लाहद अंदोरे यांनी केला. तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Alhad Andore, advocate Atharva Andore, advocate Suyash Puluskar, advocate Amit Kamble यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट अमित डोके यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.